तर नाव सांगा तुमचं एकदा.
बाळनाथ रामभाऊ पवार,
हां, तर बैल इथं तुम्ही कोणकोणत्या बाजाराला जातात?
पाथरी, पातोड, सिरसाळा.
बघा, तुमच्याकडं खिल्लार जातीचे दादाकडे बैल आहेत बघा. तर कोणाला खरेदी करायचे असले तर पाथरी, पात्रूड या बाजारामध्ये शिरसाळा यांचे बैल उपलब्ध राहतात बघा. तर तुम्हाला आता बैल दाखवतो आणि बैलाच्या कशा किमती तर दादा सांगते ना आपल्याला. मोबाईल नंबर, नाव हे सांगा एकदा डबल.
घ्या मोबाईल नंबर 9005471212.
तर आम्हाला एकदा बैलाच्या किमती सांगा आणि दात सांगा किती किती आहेत हे.
या इकडं. तर हे बैल 6-6 दात आहेत. कामाला त्याला एक नंबर आहे, समजा कामाला चालू आहेत. आणि ह्यांची किंमत आहे 1,30,000.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की हे 6-6 दाताचे बैल आहेत. तर 6-6 दाताचे बैल यांनी किंमत सांगितलेली 1,30,000. तर तुम्हाला घ्यायचे असले तर काही कमी जास्त होते. तुम्ही बाजारात बैठकीला बसले तर बाजारात येऊन तुम्हाला काय ते बैल तुम्ही घेऊ शकता.
होय, होते ना कमी जास्त बैठकीत बसल्यास.
आणि दुसऱ्या यांच्याकडे जोड आहे बघा.
हे दातावर कडदातावर बैल जुळक आहेत, समजा कामाला चालू आहेत हे पण. ह्यांची किंमत 1,20,000.
तर मित्रांनो, हे बैलाची किंमत 1,20,000 आहे. जर तुम्हाला घ्यायचे असले तर काही मध्ये भावामध्ये कमी जास्त होऊन तुम्ही यांचे बैल घेऊ शकता.
हे पण 6-6 दात आहेत. ह्यांची समधी फुल गॅरंटी कामाची, त्याची समधी गॅरंटी, कामाला त्याला एक नंबर आहेत. आणि ह्यांची किंमत 1,40,000 आहे.
तर मित्रांनो, इथं पाहू शकता की तुम्ही हे जे बैल आहेत खिल्लार, तर याची किंमत दादांना सांगितलेली 1,40,000. कामाची चालायला अवताला याला सगळी चालायची गॅरंटी हे दिलेली त्यानं. जर बैल घ्यायचे असले तर पाथरीच्या बाजार, पात्रूड आणि शिरसाळा या बाजारामध्ये यांचे बैल कोणत्याही टायमाला उपलब्ध असतात. बैल घ्यायचे असले तर यांचा संपर्क मोबाईलमध्ये दिलेला आहे, तर तुम्ही संपर्क साधून याच्याकडून बैल घेऊ शकता. आणखीन एक जोड राहिले, जोड सोडून देऊ.
हां, तर हा बैल सुट्टा एक
तर मित्रांनो, आता एक येणं बैल फोडून दिलेला आहे. तर एक आता त्याचा जाळी राहिलेला बघा. तर एक बैला सोडून ते कितीला दिलेला आहे, ते एक सुट्टा दिलेला आहे, एक 75,000 रुपयाला बैल दिलेला याचा जाळी.
एक दिलाय 75ला,
तर आता हे एक बैल राहिला बघा सकाळून मग हे 6 दाती बैल आहे बघा, खिल्लार जातीचा बैल आहे.
6 दात हे.
तर कोणाला घ्यायचा असला तर पाथरीच्या बाजार, पात्रूड, शिरसाळा या बाजारामध्ये यांचे बैल खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. तर आता एक शेवटची एक जोडी राहिलेली बघा, जोडीची आपण किंमत बघूया किती आहे.
हे जुळलेलीत बैल,
हे जुळलेले बैल आहेत. याचे दात किती द्यायचे?
जुळलेलीत 6-6 जात आहेत.
6-6 दात झालेले त्याचे कंप्लीट सगळे. आणि याची किंमत किती आता?
ह्यांची किंमत फक्त 1,10,000 आहे.
याची किंमत बघा 1,10,000 पासून तर 1,40,000 यांच्याकडे बैल उपलब्ध आहेत बघा. तर तुम्हाला बैल घ्यायचे असले तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण स्क्रीनवरती आणि खाली दिलेला आहे. तर तुम्हाला बैल लागले, खरेदी विक्री दोन्ही करतात का?
खरेदी विक्री करण्यासाठी संपर्क साधा.
खरेदी विक्री जर तुम्हाला खरेदी पण करायची असली बैल आणि विक्री पण करायची असली तर यांचा नंबर मोबाईल स्क्रीनवरती दिलेला आहे. यांच्याशी संपर्क साधून तुम्ही बैल खरेदी विक्री करू शकता. धन्यवाद.